असं नाही, बारामती महाराष्ट्रात ह्या छत्रपती महाराष्ट्र आहे, शाहूचा महाराष्ट्र आणि गुणागोविंदाने प्रेमाने हीच भारताची महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यामुळे माझ्या मनात कधीच असं येत नाही. कुठल्याही पवित्र स्थानी जाताना पवित्र मनाने जायचं, प्रार्थना दुवा ह्या सगळ्या करायच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी, आज अडचणीत आलेल्या महाराष्ट्राच्या पाण्याची परिस्थितीसाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून प्रार्थना आणि दुवा केली.
काही भोरचे आमदार, काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे आता BJP मध्ये प्रवेश करत आहेत. त्यांनी असं म्हणलेलं आहे की काँग्रेसमध्ये त्यांना म्हणावं अशी ताकद दिली जात नव्हती, त्यांच्यामुळे डावललं जात होतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
की एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत आणि पक्ष हा म्हणजे काय मांडायचं, काय त्यांना होतं, तर त्यांच्या पक्षाचा एक अंतर्गत प्रश्न आहे. आणि गेले अनेक दशकं खरं तर संग्राम थोपटेजी आणि मी अनेक वर्ष खूप एकत्र आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आणि त्यांनी आज एक निर्णय घेतलेला आहे. ते आम्ही 4 इलेक्शन्स एकत्र लढलेलो आहोत. त्यामुळे माझ्या मनात आम्ही एकत्र काम अनेक वर्ष केलं आहे आणि माझ्या त्यांना जिथे ते असतील तिथे मनापासून शुभेच्छा देते.
काही त्यांनी निधी मिळत नसल्याचा देखील आरोप केला की म्हणावा असा निधी मिळत नाही.
आणि ह्याची माहिती मला माहिती नाही, कारण खरं तर मी जास्त केंद्र सरकारमध्ये या तमाम बारामतीकरांनी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून मला केंद्र सरकारमध्ये निवडून पाठवलं आहे आणि केंद्र सरकारमध्ये मला खरंच म्हणजे माझं भाग्य आणि बारामतीकरांचा प्रेम आणि विश्वास की निधीची फारशी अडचण येत नाही. जरी आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8ही खासदार आम्ही आहोत, आम्हाला मोठे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत, मग नॅशनल हायवेज असतील, रेल्वे असतील, हे सगळे जे मोठे प्रोजेक्ट्स आहेत त्याला फारसा निधीचा अडचण खरंच आम्हाला येत नाही. जलजीवन मिशन बघा, सगळे मोठे फ्लॅगशिप प्रोग्राम्स केंद्र सरकारचे, त्यामुळे केंद्र सरकारच्या आम्ही खासदारांची जी काही जबाबदारी आहे त्याच्यात आम्हाला काही फारशी अडचण येत नाही.
मंगेश जे हॉस्पिटल आहे ते 4 अहवाल त्याचे तयार झाले मंगेश हॉस्पिटलचे. अद्याप त्या फक्त गुन्हा दाखल झाला आहे, पण त्यात अटक कुणालाही करण्यात आली नाही.
माझं म्हणणं आहे कुठल्याही अहवालाच्या मध्ये, अनेक अहवालांमध्ये मी तरी अडकलेलं नाही. जे सत्य आहे ते तुमच्या सगळ्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात आणि त्या कुटुंबाने पहिल्या दिवशी मला सांगितलं आहे, मला सत्यावर विश्वास आहे. या अनेक अहवाल जे वेगळे वेगळे येतात त्या कुठल्याही अहवालावर माझा विश्वास नाही.